नमस्कार, Jayshankar maheshwari या यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे बैलपोळा निबंध. तुम्ही जर माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि शेवटी कमेंट्समध्ये माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की कळवा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे बैलपोळा. हा विषय खूप वेगवेगळ्या प्रकारे विचारला जाऊ शकतो, जसे की बैलपोळा निबंध किंवा maza avadta san bailpola किंवा बैलपोळ्याविषयी प्राचीन कथा किंवा धार्मिक कथा, अशा वेगवेगळ्या प्रकारे बैलपोळाविषयी निबंध तुम्हाला विचारला जाऊ शकतो. चला तर मग विषयाला आपण सुरू करू. बैलपोळा निबंध. आला आला रे बैलपोळा, आला आला रे बैलपोळा, गाव झालं सारं गोळा, गाव झालं सारं गोळा, सर्जा राजाला घेऊनी, सर्जा राजाला घेऊनी, सारे जाऊया राऊळा, सारे जाऊया राऊळा. बैलपोळ्याचा सण संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. या दिवशी वर्षभर शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून काम करणाऱ्या बैलाची पूजा केली जाते. शेतकरी बांधवांसाठी पोळा सणाचे महत्त्व खूप आहे. बैलपोळ्याचा दिवस शेतकऱ्यांची बैलांविषयी असलेली कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस होय. वर्षभर शेतात कष्ट करून राबणाऱ्या आणि शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून शेतीत मदत करणाऱ्या बैलाला या दिवशी पूजले जाते. बैलपोळ्याच्या दिवशी सर्वात आधी शेतकरी भल्या पहाटे उठून बैलांच्या गळ्यातील आणि नाकातील दोर काढतात.
यानंतर त्यांना आंघोळ घालून तयार केले जाते. जर जवळपास नदी अथवा तलाव असेल तर त्या ठिकाणी आंघोळीसाठी नेले जाते. आंघोळ घातल्यानंतर शेतकरी लोक आपल्या बैलांना छान सजवतात. त्यांच्या शिंगांना रंग लावून अंगावर झूल घातली जाते. तुझ्या अपार कष्टाने, तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई, होऊ कसा उतराई. तुझ्या अपार कष्टाने बहरते सारी भुई, एका दिवसाच्या पूजेने होऊ कसा उतराई. या दिवशी बैलांना पुरणपोळीचे जेवण असते. काही ठिकाणी बाजरीची खिचडी सुद्धा बैलांना खाऊ घातली जाते. या दिवशी सर्व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण असते. सायंकाळच्या वेळी गावातील सर्व लोक आपापल्या बैलांना घेऊन गावाच्या मोकळ्या चौकात जमतात. बैलपोळ्याच्या दिवशी शेतकरी आणि शेतात काम करणारे बैल व इतर सर्व प्राण्यांच्या विश्रांतीचा दिवस असतो. म्हणून या दिवशी कोणतेही काम केले जात नाही. यानंतर संध्याकाळच्या वेळी घरातील महिला आपापल्या बैलाची आरती ओवाळून पूजा करतात. ढोल ताशांच्या गजरात त्यांची मिरवणूक काढली जाते. भारतीय संस्कृती मनुष्यासोबतच निसर्ग आणि प्राणीमात्रांची देखील पूजा करायला शिकवते.
शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला, शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे, आज शांत निजू दे. तुझ्या घामानं फुलणाऱ्या पिकाला, तुझ्या घामानं फुलणाऱ्या पिकाला तुझ्या डोळ्यात सजू दे, तुझ्या डोळ्यात सजू दे. शेतात राबणाऱ्या तुझ्या अंगाला आज शांत निजू दे, तुझ्या घामानं फुलणाऱ्या पिकाला तुझ्या डोळ्यात सजू दे. आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये बैल पोळ्याची एक प्राचीन कथा पाहावयास मिळते. या कथेनुसार एकदा भगवान शंकर आणि देवी पार्वती सारीपाटचा खेळ खेळत असतात. त्यावेळी देवी पार्वतीने खेळाचा डाव जिंकला, परंतु भगवान शंकर म्हणाले की हा खेळ मी जिंकला. या विषयावरून दोघांमध्ये वाद सुरू झाला. या खेळाचा साक्षी म्हणून समोर भगवान शंकराचा नंदी बसलेला होता. त्यावेळी शंकरांनी नंदीला विचारले की तू सांग, डाव कोणी जिंकला? नंदीने शंकराची बाजू घेत त्यांनी जिंकला म्हणून सांगितले. त्यावेळी देवी पार्वतीने रागात येऊन नंदीला शाप दिला की पृथ्वीलोकावर तुझ्या मानेवर जू बसवण्यात येईल व तुला खूप कष्ट करावे लागेल. हा श्राप ऐकून नंदीला त्याची चूक लक्षात आली व त्याने देवी पार्वतीची क्षमा मागितली. यानंतर देवी पार्वतीने त्याला माफ करीत एक वरदान दिले की जरी तुला कष्ट करावे लागत असले तरी वर्षातून एक दिवस तुझ्यासाठी आनंदाचा राहील.
या दिवशी तुझी देवाप्रमाणे पूजा करतील व तुला छान छान भोजन खाऊ घालण्यात येईल. आणि हाच तो बैलपोळ्याचा दिवस. तेव्हापासून पोळ्याच्या दिवशी बैलांची पूजा केली जाते. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच माझे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तुम्हाला जर नवीन विषयांवरती निबंध भाषण हवे असेल तर ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूयात नवीन एपिसोडमध्ये.